सुरुवातीला आज पंढरपूर लाड सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष व उपाध्यक्षपदाचा निकाल मी आज जाहीर करत आहे. अध्यक्षपदासाठी श्री जगदीश मधुकर जोजारे हे 5 मतांनी निवडून आले आहेत. तसेच लंकेश काकासाहेब राजेश बुराडे यांचा एकच अर्ज आल्याने ते उपाध्यक्षपदी बिनविरोध निवडणूक झालेली आहे. त्यांनाही मी प्रमाणपत्र देत आहे. तुमचे यांचा कालावधी 2 वर्षाचा राहील, ती तारीख घालून दिले त्यांना. अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवडणूक लावल्यानंतर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्व समाजाने आणि जास्तीत जास्त 85% लोकांनी इथे हजेरी लावून समाजात आहोत आपण असे दाखवून दिले आणि त्याबद्दल प्रथम मी सर्व समाजाचा ऋणी आहे. अशाच प्रकारे खेळीमेळीच्या वातावरण इथूनही पुढं आम्ही कारभार करणार आहोत आणि खेळीमेळीच्या वातावरणाने आम्ही सगळ्यांना बरोबर सोबत घेऊन काम करणार आहोत. तर या अशा पद्धतीने समाजामध्ये जागृती निर्माण झाली की बुवा या कार्यक्रमाला आपण हजर राहावे. एरवी समाजाच्या मीटिंगमध्ये जास्तीत जास्त 30, 40, 50 लोकांच्यापेक्षा जास्त कधी लोक आले नाही, पण निवडणूक कार्यक्रम लागल्यानंतर जवळजवळ 85% लोक हजर राहिले, म्हणजे 178 लोक हजर राहिले. त्यामुळे समाज आता जागृत झालेला आहे हे यावरून दिसून येतं.
तमाम सोनार समाजाला प्रथम माझा जय नरहरी. समाजाने मला बिनविरोध निवडून दिलेला आहे आणि आता मी संपूर्ण समाजाचा उपाध्यक्ष या नात्याने संपूर्ण समाज माझा या उक्तीप्रमाणे मी समाजासाठी कार्य करत राहीन. समाजापैकी कोणालाही जरी काय अडचण आली तर आपलेपणाने मला हाक मारा, मी प्रत्येक वेळी प्रत्येकाच्या मदतीला धावून येण्याचा 100% प्रयत्न करीन.
हा आज सर्वांनी, सर्व समाजाने मला निवडून दिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि आता ह्या निवडणुका झालेल्या आहेत, झाल्या ते निवडणुका होत्या, निवडणुकापुरते ते हे झालं, पण आता सर्वजण एका छताखाली येऊन सगळं गोळ्यामेळ्याने आम्ही काम करणार आहे.
नरहरी महाराजांनी आम्हाला मोठा आशीर्वाद दिल्याबद्दल मी सोनार समाजाचं सर्वात प्रथम आभार मानून त्यांचं स्वागत करतो.